नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल 61 फाटा जुना माळशिरस ओपनचं मैदान संपन्न झालं होतं. मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे पैरे आले होते आणि काल या ओपनच्या मैदानात एक नंबरची मानकरी ठरली गाडी बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि घोटचा सर्जा. जबरदस्त अशी गाडी पळाली मित्रांनो. तसेच आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंदकेसरी bakasur. मित्रांनो, काल bakasur आणि हिंदकेसरी सर्जा यांचा पायरा झाला होता आणि मित्रांनो, गटाला या जोडीपुढे कोणीच गाडी जुंपली नव्हती. त्याच्यानंतर मित्रांनो, सेमीलासुद्धा गाडी जबरदस्त पळाली, परंतु मित्रांनो, फायनलला गाडी तास पलटी झाली. काय नाही, लवकरच सर्जा आणि bakasur कमबॅक करतील. आणि मित्रांनो, अशा अपडेट आहे की हिंदकेसरी bakasur आज येणार नाही, पण मित्रांनो, जर आज bakasur आला तर bakasurचा पायरा कोण असेल? तर मित्रांनो, सध्या आदतमध्ये मैदानं गाजवणारा समोर तुम्ही बघताय आद एक्कासोबत आपल्याला आज bakasur जर आला तर नक्की दिसू शकतो, कारण पेडगाव हिंदकेसरी मैदानात देखील ही जोडी हिंदकेसरी झाली होती. त्याच्यानंतर देखील एका मैदानात या जोडीने एक नंबर केला होता. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि मित्रांनो, जरा बाहेर असल्यामुळे बॅकग्राऊंडचा आवाज येतोय, आज माझ्याकडे माईक नव्हता, त्याबद्दल क्षमस्व. धन्यवाद.